Welcome to Pinshu Kitchen. आज आपण छान खमंग अशी शेवची रेसिपी बघणार आहोत. उन्हाळ्यात सुट्टी लागलेली आहे, मुलांना काही पण चटकमटक दुपारचं खायला आवडते आणि शेव म्हटलं तर खूपच आवडते. पण ही बेसनाची शेव नाही आहे. तुम्ही म्हणसाल याच्यात काय चटकमटक आणि वेगळं आहे, तर ही बेसनाची शेव नाही आहे. मुंगाची डाळ आणि तांदळाच्या पिठापासून बनवलेली आहे. तर खूप क्रंची, Crispy आणि ठिसूळ होते ही खायला आणि तोंडात टाकताच विरघळते. ज्याला दात नाही ते सुद्धा आवडीनं खाऊ शकतात. बघा, मी तोडून दाखवते तुम्हाला, अलगद तुटत आहे टच केली की असं बोटानी. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटते तुम्हाला. त्यासाठी मी इथे बघा ही बिना साल असलेली मुंगाची 1 कप डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता स्वच्छ 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे छान 3 वेळा धुवून घ्यायची, त्यामुळे त्याच्यावरचे पावडर हे निघून जाईल डाळीवरचं. आणि आता इथं कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये मी पाणी टाकत आहे आणि डाळसुद्धा धुतलेली टाकलेली आहे. डाळ शिजेल इतपतच पाणी टाकायचं आहे आणि कुकरच्या छान गॅसवर आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. मुंगाची डाळ शिजायला पाणी हे जास्तच लागते, दुप्पट फुलते डाळ ही. तर छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्या कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तशी 3च शिट्ट्या डाळ शिजते, पण आपल्याला खूप छान चांगली शिजवायची आहे, कारण शेव बनवायची आहे म्हणून मी 4 शिट्ट्या करून घेत आहे. 4 शिट्ट्या झालेल्या आता मी कुकरची वाफ सोडली, बघू शकता डाळ ही खूप छान शिजलेली आहे, एकदम परफेक्ट शिजलेली आहे डाळ. आता आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि थोडं थोडं पाणी करून, आता मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे, मिक्सरला फिरून घ्यायचं म्हणजे छान बॅटर तयार होईल त्याचं. ही शेव आहे ना खूप छान लागते खायला आणि पचायलाही हलकी असते. बघा अजून पाणी अर्धा कप टाकत आहे, एकूण 1.5 कप पाणी टाकलेलं आहे मी बॅटर बनवण्यासाठी. ही शिजवलेली डाळ खूप छान स्मूथ आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे मूग डाळीच्या. आणि मूग डाळीची शेव तुम्ही एकदा करून बघा कशी लागते ते. तर इथे मी तांदूळ 3 पाण्याने स्वच्छ धुतले आणि फॅनखाली वाळून त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे मिक्सरला फिरून तांदळाचं. आता या कपाने मी पीठ टाकत आहे तांदळाचं. आता 2 कप टाकलेलं आहे 1 चमचा घरी बनवलेलं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, छान चव येते त्यामुळे, आणि चवीनुसार मीठ. आणि इथे ओवा हातावर मी क्रॅश करून 1 चमचा घेतलेला टाकलेला आहे आणि इथे 3 चमचे तीळ टाकलेले आहे, त्यामुळे छान आपली शेव ही खमंग लागते. आणि आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं जे बॅटर बनवलं होतं ना मूग डाळीचं, आपण त्यातच मिक्स करायचं आणि पाणी टाकायचं नाही. त्यात जेवढं मिक्स होईल तेवढंच आपल्याला पीठ टाकायचं आहे. मला 1 कप मुंगाची डाळ होती तर 2 कप पीठ लागलेलं आहे. आता हे कडक गरम केलेले मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे. आता छान अर्धा तास हे बॅटर आपलं भिजवलेलं कणिक छान मूग डाळ आणि तांदळाच्या पिठाची मुरू द्यायची आहे. झाकून ठेवलेली आहे मी अर्धा तास, बघा छान मुरलेली आहे. आता इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि असं थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजून 1 चमचा टाकलेला आहे बेसन पीठ. असं करून मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि छान मिक्स केलं. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे साच्याला. जाडी बारीक तुम्ही कोणतीही चाळणी घेऊ शकता, पण जाड्याची छान शेव निघते. आणि छान आता सोऱ्यात असं भरून घ्यायचं पॅक करून आणि छान आता त्याची शेव पाडायची आहे. याची जाडी शेव खूप छान लागते, बारीक तेवढी चांगली लागत नाही. मी बारीकही बनवणार आहे, तुम्हाला दाखवते एक बनवून. आता इथे मी डिश घेतलेले आहे, त्या डिशला छान तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर बनवत आहे. तुम्ही डिशऐवजी बटर पेपरही घेऊ शकता. इथे झाऱ्या घेतलेला आहे, झाऱ्यावरही छान बनवल्या जाते आपली शेव आणि खूप छान लागते खायला. तुम्ही एकदा बनवून बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. तर बघा एकदम शेव आपली ही कढई तशी सोडायची नाही, तेल छान तपलेलं आहे, झाऱ्यावर घ्यायची आणि अलगद वरचा भाग हा तळल्या गेला की सोडून द्यायचं. बघा किती छान आपली शेव ही तळल्या जात आहे, बघू शकता तुम्ही, एकदम क्रंची आणि क्रिस्पी. अशाच प्रकारे आता मी बाकीच्याही बनवून तळून घेणार आहे. सुरुवातीला झाऱ्यावर घ्यायची आणि ते झारा तेलात डुबवायचा, म्हणजे वरचा भाग हा छान तळला गेला की मग ते उलटं करून कढईत सोडून द्यायचं, त्यामुळे छान आपली शेव बनते. बघा अशा प्रकारे खूप छान शेव आपली तळल्या जात आहे आणि लहान मुलं आणि घरातले मोठेसुद्धा, वृद्ध महिला, आजी आजोबा आपले खाऊ शकतात. ज्यांना दात नाही ते सुद्धा खूप क्रिस्पी होते.
अशाच प्रकारे मी पूर्ण तयार करून घेणार आहे. बघा, आपली शेव ही तयार झालेली आहे. जाडी बारीक कशा प्रकारे बनवू शकता तुम्ही. बघा किती ठिसूळ आहे, अलगद तुटत आहे. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान झालेले आहे आपले शेव. बघा कसा आवाज येतो आता. बघा छान क्रिप्सी झालेली आहे. आवाज बघा आहे ना छान. जेवढा आवाज येतो ना तेवढी ठिसूळसुद्धा क्रंची आणि ठिसूळ होते. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. Thank you. आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका.